किती पाणी आहे? आज ब्लॉगची सुरुवात आपल्या होते कुठून? शंकराच्या मंदिराच्या इथून. आणि ह्याची काय स्टोरी आहे ते ताई सांगते. काय स्टोरी आहे? बॅक स्टोरी सांगा.
हे बघा, हे बघा.
आणि येता येता इकडे या लोकांनी करवंद पण जमा केले. ते कुठे केली, काय केली दाखवतो.
पिंडीला वाढ आहे ना, एकदम छोटा दगड होते, पिंडीच्या आकाराने आता आलेले आहे.
हम्म. हा हा
वाढ आहे त्या पिंडीला.
बरोबर. मी मागच्या वेळी आलो ना तेव्हा ही पिंडी जरा अजून आतमध्ये होती, ती बाहेर आली आहे, ती वाढायला लागली आपोआप बाहेर.
माझ्याकडे एक फुल आहे.
कसलं फुल आहे?
फुल
कसलं फुल आहे?
करवंद.
करवंद, करवंदाच.
हा, येता येता करवंद करवंद खाल्ले आहे त्यांनी.
जांभळे नाही आले.
जांभळं फक्त नाही भेटली यावेळेस. आपल्या इकडे पण नाही दिसली का जांभळं?
नाही नाही.
आहे ना, जांभळं नाही. आंब्याला काय आंबे जास्त पिकले नाही लवकर, मी असून पण. तर स्वागत आहे तुमच्या लोकांचं आपल्या ब्लॉगमध्ये. आता आहोत आम्ही गावामध्ये. कुठे? तर माझ्या मिसेसची बहीण आहे, त्यांचं गाव आहे, त्या गावी आलेले आहे. आणि त्याच गावामध्ये जंगलामध्ये हे बघू शकता आजूबाजूला सगळं थोडंसं जंगल आहे. ते जंगलाच्या मधोमधी अशी एक पिंड आहे.
बघा ना, एक एक बस.
ते पिंडीजवळ आम्ही आलो. येता येता करवंदाची झाडं दिसली. झाडांच्या जवळपास जी काय करवंद दिसली ती आपण खाल्ली. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा. तिथून सहा वाजता आपण आलो होतो. काय ॲडव्हेंचर केलं काय काय नाही ते आता जाता जाता बघूया आपण. चला इथे काय इथंच थांबता.
घेतलं का ते? काय घेतलं तुमचं तो? मोठे ना, चिकट झाले.
हं कशाने काय केलंय?
हे
सोट चिकट आहे.
करवंद खाल्ले ना.
करवंद खातो ना डायरेक्ट झाडा झाडाची जी तोडलेली करवंद आहेत ना त्याला चिक असतो, माहितीच असेल तुम्हाला. हे बघा, ही अशी करवंदाचे हा द्रोण बनवला आणि त्याच्यामध्ये ते करवंद घेतली.
हे बघा,
चला आता
चलो.
काय बोलायचंय तुला?
अरे अरे अरे,
हे असे आहेत ना लोळणारे ड्रेस असतात ना, हे जंगल वगैरे असतं ना तिथे घालायचे नसतात, माहिती आहे का तुला?
तेच घ्यायचे असतात.
काय आलं का?
भूत घालते,
भूत भूत.
भूत घालते का बूट घालते?
भूत घालते.
परीला फुल मजा ना परी. हम्म. तरी राहिले आंब्यांच्या इकडे जायचं, आंबे बघायला.
त्या बाजूला आंब्यांचं एकदम झाडं आहेत भरपूर आहे ना या बाजूला.
जंगल आहे.
ते आता उद्या जायचं तिकडे
उद्या उद्या
किंवा नेक्स्ट टाइम आल्यावर जाऊ.
हा, उद्या जायचा, उद्या जायचा उद्या.
उद्या काय सकाळी जायचं?
सकाळी
हा, उद्या जाऊ.
उद्या सकाळी जाऊया. किती वाजता? सात वाजता.
हा,
हा
हा, जाऊ.
बा.
चल
सात आठ वाजता जाऊ, सा साडेआठ नऊ वाजता उजेड येतो, ऊन येतो.
उन्हाच्या आधी जाऊ असं बोलते मी,
हम्म तेच.
आहे ना?
हा लवकरच, सकाळी लवकरच बाईक वरती जा ना.
चला मग आता उद्या उद्या पण तुम्हाला बघायला भेटेल. हा
काही फक्त बोलतात, अजिबात तुम्हाला दाखवणार नाहीयेत. उद्या सकाळीच उठल्या उठल्या सर विचार घरी.
उद्या कशाला, आताच घरी चालू मला. झाला आता, झाला आमचा ऍडव्हेंचर, आता घरी चाललो मी. आहे ना?
नको ना.
अशा ठिकाणी ना खाली बघून चालायचं असतं. कॅमेरा तर आपण बघतो.
आता कडक झाले.
तुझ्या पायाचं नाही दाखवलं ना, माझ्या नाकाचं नाही सांगितलं.
सोना चालले पुढे साडून बरोबर. तिला दिलेत करवंद. काय झालं, खा ना. नको
पाहिजेच नाही.
बस झाली. तर भरपूर करवंद खाल्ली, पण येता येता किती सात आठ झाडं करवंदाची दिसली तिथे, करवंद काढून काढून खाल्ली. हे काय इथे समोर पण एक झाड आहे बघा, हे वालं करवंदाचं झाड आहे तिथे. खाली बघून चाला रे. हे बघा तुम्हाला दाखवतो करवंदाचं झाड. हे बघा करवंदाचं झाड. त्यात करवंद यायला नाही जास्त दिसत आहेत, पण झाड हे ते.
हे बघा इथे.
हे बघा कच्चे करवंद आहे, दिसलं का?
हे काय करते ना?
हम्म हम्म ते करवंदाच्या झाडाला काटेच असतात.
तुझ्या झाडाला काटे.
ते पोरं हे खेळतात क्रिकेट बिकेट. तू नाही रे जात क्रिकेट खेळायला
दाखवा दाखव.
मला नाही येत.
दादाने मला दिले.
का?
दाखव.
खेळतच नाही.
लहानपणीपासून खेळलेच नाही तुम्ही दोघं पण ना?
नाही ए बरं देवाशी बघा डिंकाचं झाड.
कुठे?
हा मोठा
हा कुठे डिंक त्याला?
डिंक आता नसतील आले.
शीक येतो ना
काय तुला डिंक पाहिजे?
डिंकाचं झाड बघायचं.
दे.
नाही डिंक त्याला.
गाय जसं राना वनातून करवंद खाताना आणि आम्हाला असं जाताना तुम्ही पहिल्यांदाच बघताय. सांगा कसं वाटतं? लागली हिला उचकी. उचकी बाय, काय झालं?
हा. <laughs> उचकी लागली.
हा हिला कधी पण उचक्या लागत राहतात.
फोन करतात सगळी. अरे तिला लागल्यात का?
हे बघा इथं समोरच आहेत ना त्यांचं काय बोलतात गाईचा तबेला वगैरे आहे इथे. आमचे जे साडू आहेत त्यांची जमीन आहे, तर इथे त्यांचं जे गाईंचं मशीनचं दूध वगैरे काढायचं तो तबेला वगैरे आहे इथे. आणि तिथेच झाडं बिडं पण आहे.
बरं आम्ही पुढे निघून आलो, नाही तर तो बॉल लागला असता आम्हाला. चला एक करवंद वगैरे खातो. तिथं थोडं तबेल्याचं पण तुम्हाला दाखवतो. हे आपल्या आपल्या तालात चाललेत सगळे पुढे. मला कोणी विचारत नाही, आपापल्या तालात चाललेत सगळे. नाही ना
मस्त हवा आली. झोपल माणूस एखादं जंगलात.
जंगलात ना
खरं भीती वाटेल पण. हे बघा बघला.
दादा
आज लय बगले बघितले आपल्या इकडं. ते गटाराचे इथे असतात ना, मोठा गटार असतो. गाई तुम्ही सांगा, तुमच्या असं मोठा नाला वगैरे असेल ना आजूबाजूला, ते तिथे बगळे येतात की नाही सांगा मला.
आता आपण आलो तिथं, ते बनवले तिथे.
हम्म हम्म हे बघा इकडे हा मोठासा हे शेड केलाय. तिथे आता नवीन काहीतरी करतील कदाचित मशीनसाठी, गाईसाठी. सॉरी गाईज, मी ते खातोय अजून करवंद. असे गावची तोडून खाल्ले बरेच दिवस झाले ना, मग आता माझ्या वाटतं.
हा
बरं इकडे असे रूम केलेत हे राहायला.
लोक राहतात खूप फुकट राहतात,
इथे माणसं इथे सांभाळायला येते पशु वगैरे.
फुकट राहतात.
हम्म आणि या बाजूला इथे गाई बी आहेत.
इथं म्हशी, गाई म्हशी बांध
गाई म्हशी होत्या, म्हशी होत्या त्या म्हशी विकल्या म्हणा.
म्हणजे गाई आहेत अजून ते काय
गाई आहेत, गाई दोन चार गाई असतील, मोठं आहे.
लय म्हशी होते ना
आणि हे इथे अशी दगडी वगैरे टाकले, कारण पावसाळ्यामध्ये भरपूर हे होतो, चिखल वगैरे होतो.
पाणी नाही.
असं म्हणजे दिसतंय की नाही का. खूप दिवसानंतर असं आलो रानावनामध्ये चालायला फिरायला, तिच्यामुळे आहे ना.
हम्म
तिला लय आवड आहे रानावनात जायची.
मग रोज नेता ना तुम्ही मला रोज.
रानटी आहे, रानटी आहे ती, रानटी आहे. रानावनात जायचं <laughs> काय मग मस्करी करतोय.
तिथं काय चाललंय
कब ले रहा फिर मोबाईल?
परीचं काय झालंय?
ते मी तिथं परी लिहिलं.
बा परीला आता जागा तुझी झाली काय?
हा.
<laughs> असं नसतं,
दर
अभी मोबाईल
तरी राहिले ते लोक खूप पुढे गेले तिकडं.
ते लोक गेले पण.
चला मित्रांनो, आ ते बघा सूर्य, सूर्य कसं बुडतोय बघा, दिसतोय का तुम्हाला?
let's go. सूर्य झाला सूर्य तिकडं, मी इकडून घेतलं.
एक मिनिट, हे बघा सूर्य अस्त होतोय, प्रत्यक्ष दिसतंय. म्हणजे ह्याच्यामध्ये एवढं क्लिअर दिसत नाही, म्हणजे ते डोळ्याला एकदम असा भगवा दिसतोय ना सूर्य, तो याच्यात नाही तुम्हाला दिसत आहे कॅमेरामध्ये.
त्यांना नळ घ्यायला हो.
तर आजचा ब्लॉग काय करतो मी करतो इथे समाप्त. आजचा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या जाऊ आपण आंबे आंबे बघायला, त्याचं बघूया उद्या काय कार्यक्रम आहे. कदाचित जाऊ किंवा नाही पण जाऊ, त्याची अपडेट मी तुम्हाला देईन. आताचा ब्लॉग मी इथेच संपवतो. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असे सुखी राहा, समाधानी राहा, असंच राहा, खेळत राहा, मजा असे राहा, काहीतरी करत राहा.
काय ते करत राहा.
<laughs> चला बाय बाय.